पुण्यामध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. एका भिंतीला हिरवा रंग देत चादर आणि फूल चढवल्याचं समोर आलं. भाजप खासदारानं हिरव्या रंगावर भगवा रंग चढवत मंदिर रेखाटलं, गणपतीचा फोटोही ठेवला आणि त्यावरून आता राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. पाहूयात.
पुण्यातील सदाशिव पेठ भागातील एका भिंतीवर हिरवा रंग देत चादर आणि फूल चढवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. यानंतर ठिकाणाला भेट देऊन भाजपच्या राज्यसभा खासदार मेधा कुलकर्णी यांनी त्या हिरव्या रंगाच्या भिंतीवर भगवा रंग चढवला. त्यामुळे आता नवा वाद निर्माण झालाय. या प्रकरणाबाबत मेधा कुलकर्णींनी पोलिसांशी चर्चा केली. असले प्रकार maharashtra त इतर ठिकाणी सुद्धा वाढल्याचा आरोप मेधा कुलकर्णींनी केलाय.
हिरवा रंग पूर्णपणे त्या भिंतीला, गडद हिरवा रंग, त्या भिंतीला आधी पिवळा रंग आहे आणि तिथे आता हिरवा रंग दिलाय विदाऊट एनी रिझन. पूर्ण असा पट्टा मारलेला होता, उभा आडवा, आणि तिथे फुलं ठेवली होती, उदबत्त्या लावल्या होत्या. मला काही त्याचं कारणच कळलं नाही, कोणालाच त्याचं कारण कळलं नाही. दुकानदारांकडे आम्ही चौकशी केली. अशा प्रकारच्या कुठलीही गोष्ट त्या ठिकाणी पूर्वी नव्हती आणि आता कशी अस्तित्वात आली हा सगळ्यांपुढे प्रश्न होता.
पुण्यात मेधा कुलकर्णी यांनी उघडकीस आणलेल्या या प्रकाराचं मंत्री नितेश राणे यांनी स्वागत केलंय. हिरवा आक्रमण थांबवणं आमचं कर्तव्य असल्याचं नितेश राणेंनी म्हटलंय.
अशा प्रकारचे कुठलीही नाटकं या राज्यामध्ये सहन होणार नाही. हे आमचं सरकार स्थापन झाल्या झाल्यापासून ते संदेश गेलेला आहे. हिंदू समाजाने मतदान करून हे सरकार आणलेलं आहे, म्हणून त्यांचं संरक्षण करणं, त्यांना सुरक्षित ठेवणं आणि अशा पद्धतीचं हिरवं आक्रमण तिकडला तिकडे ठेचणं, थांबवणं हे आमचं परम कर्तव्य आहे. म्हणून जिथे जिथे तुम्हाला पुणा असो, maharashtra च्या कानोकोपऱ्यात कुठेही अशी कुठेही मस्ती असेल ती का आता सहन केली जाणार नाही.
दरम्यान मेधा कुलकर्णी यांच्यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी निशाणा साधलाय. असल्या भिंती रंगवण्यापेक्षा एका महिलेवरील अत्याचाराविरोधात आवाज उठवावा आणि ते जमत नसल्यास धर्मप्रचार तसंच प्रसाराचं काम करावं, अशी टीका अंधारेंनी केली आहे.
खासदार मेधा कुलकर्णी यांनी सदाशिव पेठेतला कुठला तरी हिरव्या रंगाचा कोपरा त्याला भगवा रंग देत त्याचं एक अत्यंत बालिश वाटणारं असा फोटो काढून ट्विट केला आहे. मेधाताई, धार्मिक क्षेत्रात कुणी काम करावं किंवा न करावं यावर काही बंधन असायचं कारणच नाही. त्यांनी ते केलंच पाहिजे. पण मला असं वाटतं की जर तुम्हाला धार्मिक कार्यामध्ये काम करण्याची इतकी रुची असेल, इतकी आवड असेल, तर तुम्ही निश्चितपणे स्वतःला त्या धार्मिक कार्यासाठी अगदी झोकून दिलं पाहिजे, वाहून घेतलं पाहिजे त्या कार्यासाठी. आणि मग खासदार, राजकारण या सगळ्या गोष्टी या अतिशय क्षुल्लक आहेत त्याच्या पुढे. दुसरा कोणीतरी खासदार होईल आणि तो राज्याचे आणि देशाचे प्रश्न मांडेल. तुम्ही धर्मासाठी काम केलं पाहिजे.
पुण्यातील या घटनेचा पोलीस तपास सुरू आहे. मात्र रंगाबाबत खासदार मेधा कुलकर्णी यांच्या भूमिकेवरून राजकीय वर्तुळात बहुरंगी पडसाद उमटण्याची शक्यता आहे. अरुण मेहेत्रे, zee 24 taas, Pune.